Audio
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल Jeevan Jyoti news.
हा, नमस्कार साहेब.
नमस्कार.
आपण जिल्हा परिषद धनेगाव सर्कल मधून आपण निवडणुकीच्या तयारीला लागले, तर आपण जनतेला काय बोलू शकता? मतदारांचा कौल काय आहे सर?
तर पहिलं वाजेगाव सर्कल आणि धनेगाव एकत्र होतं. आज जे आहे धनेगाव सर्कल अलग झालंय आणि माझं जे गाव आहे ते धनेगाव सर्कलमध्ये गेलेलं आहे आणि वेगळं झालेलं आहे. आणि आता हे धनेगाव सर्कल हा खूप एक मतदारसंघ, चांगला मतदारसंघ आहे. तर माझी इच्छा आहे की मी जिल्हा परिषद तिथून सदस्यपदात लढवली पाहिजे. त्यासाठी मी प्रयत्न करत आहे, गावगाव जाऊन भेटी पण दिलेल्या आहेत आणि पूर्ण परिसर चांगला आहे. जर हेमंत भाऊनी मला जिम्मेदारी दिली तर चांगली गोष्ट आहे. आणि आमदार साहेबांनी, आमदार साहेब जेव्हा तालुका अध्यक्ष तेव्हापासून आमदार साहेबांसोबत आहे, भाऊ जिल्हा प्रमुख होते तेव्हापासून भाऊ सोबत आहे. भाऊ आमदार झाले, खासदार झाले, आज कॅबिनेट मंत्री आहे. आणि बोंढारकर तालुका अध्यक्ष पदापासून आमदार झालेले आमदार आहेत. तरी त्यांच्या आशीर्वादानं आणि इकडे बाणाचा जे आहे ते आमचा चांगला प्रसिद्ध आहे आणि पूर्ण इकडला भाग जे आहे बाणाच्या मागे राहिलेला आतापर्यंतचा भाग आहे. तर मी गावामध्ये तंटामुक्ती दहा वर्षे होतो, सरपंच पाच वर्षे मी चांगले कामं केले, संडास मुक्त गाव केलेलं आहे आणि एक एक हजार झाडाचं लावलेलं आहे. हजार झाडं लावून आठशे झाडाचं मी रोपं पण केलेलं आहे. घरामध्ये असताना गाव संड आणि भाऊने चांग बरेचसे कामं माझ्या गावात दिले आहेत. स्मशानभूमीचे असतील किंवा डिपो असतील, असे बरेच मोठे आणि किंवा जे काही काळापासून आमच्या मंदिर सुदेव मंदिरापासून खाली पिंपळगाव पण रोड होत नव्हता, ते भाऊने एक चांगला रोड केलेला आहे. बरेचसे केलेत आणि आमदार साहेब पण खूप चांगले काम करत आहेत. आमचं या मतदारसंघामध्ये चांगलं होत आहे. तर माझी मागणी आहे की जिल्हा परिषद सदस्यासाठी की मी ही धनेगाव जागा लढवली पाहिजे. आम्ही इच्छुक आहेत, काही जण एकत्र फिरत आहोत. भाऊनी ज्याला जिम्मेदारी दिली दिली त्याच्यासोबत आम्ही सगळेजण राहणार आहोत. नंतर त्या संघराने आम्ही फिरल्यात आणि तेच घेऊन आम्ही मतदारसंघामध्ये चाललो. तर माझी इच्छा एक आणखीन एक आहे की जिल्हा परिषद जे अध्यक्ष आहे ते ओबीसीला आहे राखीव जागा. तर म्हणजे त्या राजश्री ताईंनी कार्य चांगलं आहे राजश्री ताईचं. तर एक वेळेस आमच्या धनेगाव सर्कलमधून ताईंनी लढवायला पाहिजे. आम्ही तर पहिलेच कामाला लागलेलो होत आहे, तर आपण लढवला तर आणखीन चांगलं होईल आणि मतदारसंघामध्ये चांगला विकास आणि निधी चांगला आहे आणि धनेगाव सर्कलचा कायापालट चांगलं काम होईल अशी माझी इच्छा आहे. तरी भाऊनी ज्याला तिकीट देतील त्यांच्यासोबत आम्हाला काम करायचं आहे, कारण की मी शिवसेनेचं काम तीस वर्षापासून करत आहे भाऊसोबत. तर मी कुठलंही पद घेतलं नाही आतापर्यंत, म्हणजे हे आम्ही शाखा प्रमुख पद आहे. तर माझी इच्छा आणि गावातले पद बरेचसे आहेत माझ्याकडे, तर माझ्यासोबत जे जे तिकीट मागत आहेत यांनी, तर त्यांना एका कोणाकोणाला तालुका अध्यक्ष वीस वर्षापासून आहे, कोणाला तालुका संघटना आहे, कोणाला कोणते पद आहेत. मात्र मी न कुठलं पद घेता भाऊसाठी काम केलंय. पहिल्यांदा भाऊकडे मी मागत आहे की भाऊ मला जिल्हा परिषद द्या आणि गावामध्ये बराच प्रतिसाद आहे, कारण की मी भरपूर दवाखान्यामध्ये कामं केले सर्कलमध्ये, सर्कल असो या आपल्या दक्षिण मतदारसंघात असो, कोणाचं बी बायपास असेल किंवा कुठलं ऑर्थोपेडिकचं काम असेल किंवा काही असेल, मी फ्रीमध्ये कामं केले त्यांची पूर्ण कामं फ्रीमध्ये करून त्यांना भरपूर कामं केले. आधार हॉस्पिटल असेल, संजीवनी, गंगाई, काकांडेकर हॉस्पिटल आणि बरेचसे दवाखाने असतात, सिव्हिल हॉस्पिटलमध्ये असो, कुठेही असो किंवा कोण्याही बाबतीमध्ये काही जरी झालं तरी मी भरपूर कामं केलेत. आणि त्याच्यामध्ये काम करत असताना आमदार साहेबांनी आणि हेमंत भाऊनी सुद्धा मला त्याच्यात सहकार्य केले. माझ्यावर केव्हा बी आडी अडचण आली, भरपूर आडी अडचणी आल्या, खोटे केसेस झाल्या, तरी भाऊ आणि आमदार साहेब माझ्यासोबत राहिलेले आहेत, त्यांनी काम केलेलं आहे. आणि मी आंदोलन केले, रस्ता रोको आंदोलन केले, लाईट ऑफिसचे कामं असतील, कुठले कामं असेल तरी मी कामं भरपूर करून आणि मी ते मी हेमंत भाऊ आणि आमदार साहेबांच्या हिमतीवर कामं केले, त्यांनी माझ्या पाठीशी आहेत म्हणून केले. आणि राजकारण हे आम्हाला बाळासाहेबांनी शिकवलं आहे, ऐंशी टक्के समाजकारण, वीस टक्के राजकारण, हे धोरणा घेऊन आणि भाऊच्या हिमतीवर टाकून आतापर्यंत कामं केलीत. भाऊ कधी पण आपल्या मागे खंबीरपणे उभं राहिले आणि इथून उभं राहतील अशी मला आशा आहे.
सर्कलमध्ये तुम्ही गावोगावी आता जात आहात, फिरत आहात, तर सर मतदारांचा कौल काय दिसतो?
मतदानाचा कौल पूर्ण बाणाचाच आहे आणि बाणाचा बालेकिल्ला आहे आणि बाणासाठीच चांगला कौल गावागावात आपण लहान लेकरापासून ते मोठ्या माणसापर्यंत भेटलेला आहे. आणि तिथे जात असताना लोकांचं म्हणणं आहे की तुमचं चांगलं कार्य दवाखान्याचं आहे, तर तुम्ही हे केलं पाहिजे आणि तुम्हाला दिली पाहिजे. मी म्हणलं बाबा तुम्ही असंच मला बोलताय, तसं भाऊ आणि आमदार साहेबांना तुम्ही बोला, सांगा, असं विचार मांडा तिथं. तर कसं आहे, शेवटी भाऊ निर्णय घेतील, त्याच्यावर निर्णय आम्हाला सगळ्याला मान्य आहे.
सत्याला वाचा फोडणारे न्यूज चॅनल Jeevan Jyoti news.